बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. विधानसभा निवडणूक लढण्याची माझी पूर्ण तयारी आहे. मी पराभूत झाल्यावर साडेचार वर्षामध्ये अविश्रांतपणे मतदारसंघाची बांधणी केली आहे. मी विधानसभेत निवडून येणार, त्यामुळं माझ्या मनात एक टक्काही शंका नाही. पराभूत झाल्यापासून मी कामाला लागलोय. पराभूत झालो म्हणून थांबलो नाही किंवा निवडणूक आली म्हणून आमदार व्हायला निघालो नाही. मतदारसंघातील नव्याण्णव हजार लोकांनी मला मत दिलंय, त्यामुळं मतदारांच्या कायम संपर्कात मी राहिलोय. ज्या जास्तीच्या मतांची मला गरज आहे ते नियोजन आणि परिश्रम मी या साडेचार वर्षात करतो आहे. मला शंभर टक्के विधानसभेत जायचंय. मात्र लोकसभेत जाण्यासाठी पक्षानं आदेश दिला तर ती लोकसभा देखील लढवेल, असं भारत राष्ट्र समितीचे घनश्याम अण्णा शेलार यांनी पत्रकार परिषदेमधून सांगितलं आहे.
भारत राष्ट्र समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष के चंद्रशेखर राव हे लवकरच पुढच्या आठवड्यामध्ये आमची बैठक घेत आहेत. बैठक घेऊन त्यांचं तर विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये निवडणुका करायच्या आणि सगळ्या जागा लढवायच्या अशा प्रकारची त्यांची भूमिका असा परवा त्यांचा निरोप होता. त्या बाबतीत आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की सगळ्यांना एकत्र घेऊन बसून त्या बाबतीतला निर्णय किंवा सगळ्यांची मतं जाणून घ्यावीत. पुढच्या आठवड्यामध्ये बैठक होऊन त्या ठिकाणी आमची सगळ्यांची मतं जाणून घेऊन त्या बाबतीतला अंतिम निर्णय पुढच्या आठवड्यात होईल असं माझं सांगितलं. त्या पद्धतीनं लवकरच बैठक होऊन त्या बैठकीमध्ये त्याचा निर्णय होईल. तिथल्या निवडणुका विधानसभेच्या झाल्या, दुर्दैवानं त्या ठिकाणी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. आमचा पक्ष तिथं पराभूत झाल्यानंतर दुर्दैवानं दुसरी घटना घडली की के चंद्रशेखरराव यांचा पक्षाचे आमचे प्रमुख जे आहेत त्यांचा ॲक्सिडेंट झाला, त्यांना पायाला मार लागला, त्यांचं ऑपरेशन एक मोठं झालं आणि त्या ऑपरेशनमधून त्याच्यासाठीचा कालखंड गेला. आत्ता ते बसायला लागलेत, बैठकांची सुरुवात त्यांची करायची त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टर डॉक्टरांनी त्यांना परवानगी दिलेली आहे. जे पक्षफुटीचा प्रकार सुरू झालेला आहे तो अत्यंत दुर्दैवी आहे. या देशामध्ये देशाच्या घटनेप्रमाणे जे स्वायत्त संस्था आहेत त्या स्वायत्त संस्थांना त्यांचं स्वातंत्र्य जे आहे ते अबाधित ठेवलं गेलं पाहिजे, पण दुर्दैवानं तसं होत नाही. एखाद्या पक्षानं स्वतःच्या हितासाठी त्या स्वायत्त संस्थांचा वापर करायचा, त्याचं उदाहरण या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये घडलं.
काही विषय असे आहेत की त्याचा हसू यावा असं अशी परिस्थिती आहे. नुकताच मध्यंतरीच्या कालखंडामध्ये श्रीगोंद्यामध्ये काँग्रेस पक्षाचा मेळावा झाला. खरं तर नागवडे पती पत्नी दोघेही काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष. मेळावा होत असताना श्रीगोंदा तालुक्यातल्या हिरडगावमध्ये मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी विधानसभेची निवडणूक नागवडे परिवारात दिली जाईल आणि त्यांना आमदार केलं जाईल अशा प्रकारचं बाळासाहेब थोरात यांनी जाहीर केलं होतं आणि ही जागा मी सोडून घेणार असं सांगितलेलं होतं. मग जर बाळासाहेब थोरात जागा सोडून घेतात म्हणून सांगताय की ज्या बाळासाहेब थोरातांनी तुम्हाला भरभरून दिलं त्या नागवडे दाम्पत्यानं आज आम्ही विधानसभा लढणार आहे तर त्याच्यासाठी आम्ही गेलो आहे, मला नाही वाटत ते विधानसभा लढवण्यासाठी गेले. आणि विधानसभाच लढवायची होती तर मागच्या निवडणुकीच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यावेळेस विद्यमान त्यावेळेचे आमदार राहुल जगताप तत्कालीन आमदारांनी निवडणूक लढणार नाही हे सांगितलं. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये कायम पक्ष आदेश मानत आलेला कार्यकर्ता आहे. मला जायचं आहे शंभर टक्के विधानसभेत, त्याची माझी तयारी पूर्ण झालेली आहे. विधानसभेची निवडणूक लढण्याची तयारी माझी पूर्ण आहे. गेल्या सा मी पराभूत झाल्यानंतर गेल्या साडेचार वर्षात अविश्रांत परिश्रम घेऊन मतदारसंघाची बांधणी मी केलेली आहे. त्याच्यामुळे मी विधानसभेत निवडून येणार याच्याबद्दल मला माझ्या मनात एक टक्काही शंका नाही आहे. पराभूत झालो दुसऱ्या दिवशी मी कामाला लागलेलो आहे, मी थांबलेलो नाही. निवडणुका आल्या म्हणून बाकीचे कुणी आता आमदार व्हायला निघाले तसं माझं नाही. मी पराभूत झालेलो असताना देखील मला या मतदारसंघातल्या नव्याण्णव हजार लोकांनी मतं दिले, त्या मतदारांच्या कायम संपर्कात राहिलो आणि त्याबरोबर जास्तीच्या मतांची जी गरज आहे त्याचं नियोजन किंवा त्याच्यासाठीचे परिश्रम मी साडेचार वर्षात घेतलेले आहेत. मला शंभर टक्के विधानसभेत जायचं आहे, पण जर उद्या पक्षानं मला आदेश दिला की तुम्हाला लोकसभा करावी लागेल तर ती मी लोकसभासुद्धा करेल. मी मगाशी विचारलेल्या प्रश्नामध्ये हेही विचारलं होतं की ते सत्ताधारी पक्षात का गेले. मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही त्याचं उत्तर दिलेलं आहे. आज सत्ताधारी पक्षाच्या जवळ जी जाणारी माणसं आहेत ते जर राज्यातले सगळे तुम्ही बघितले, आता काही नेत्यांनी सांगितलं की आम्ही विकासासाठी भारतीय जनता पार्टीबरोबर आघाडी केली. मग आता अनेक वर्षे एकनाथराव शिंदे साहेब सत्तेत होते, अजितदादा सत्तेत होते, जे कॅबिनेट मंत्री आहेत ते सगळे सत्तेत होते. मग त्यावेळेस ते काय करत होते? विकासच करत होते ना. जसं काही माणसं सांगतात विधानसभा लढवायसाठी आम्हाला जायचं आहे, मग तुम्हाला लढवायला मागच्या वेळेस संधी होती, तुम्ही त्यावेळेस लढले नाही. बाळासाहेब थोरातांनी सांगितलं देतो संधी, तरी लढले नाही. आणि आता तुम्ही विधानसभेसाठी चाललाय म्हणून सांगताय, याचा याच्यापेक्षाही काही ना काही अडचण आहे म्हणून तुम्ही तिथं आहात.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस.